सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
देवळा पंचायत समितीच्या हलगर्जीपणामुळे ग्रामपंचायत कर्मचारी यांचे ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्याचे वेतन न झाल्याने तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली. शासनाने देऊ केलेल्या एकोणावीस महिन्याच्या वेतनातील फरक शासनाने पंचायत समिती खात्यावर तीन महिन्यापूर्वी जमा केला, पण तालुका स्तरावरून कर्मचाऱ्याच्या खात्यावर वर्ग न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी झाली व त्यांनी डिसेंबर अखेर वेतन कर्मचाऱ्यांच्या खात्यावर न केल्यास एक जानेवारीपासून बेमुदत थाळीनाद आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती देवळा येथे देण्यात आले होते. त्याच अनुषंगाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील बेचाळीस ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून पंचायत समिती कार्यालयापर्यंत फेरी काढली. यावेळी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांना कुठल्याही परिस्थितीत वेतन व वेतनातील फरक जी पी एफ जमा होईल अशी तोंडी आश्वासन दिली, पण तोंडी आश्वासनावर न थांबता कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले. आंदोलनाची तीव्रता लक्षात घेता गट विकास अधिकारी यांनी स्वतः लक्ष देऊन कर्मचाऱ्यांचे वेतन तासभरात कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा केले. याबाबत ग्रामपंचायत कर्मचारी युनियनच्या एन जी पी पंचेचाळीस अकराच्या वतीने गट विकास अधिकारी राजेश कदम यांचे आभार व्यक्त केले व आंदोलन मागे घेतले. या आंदोलनाप्रसंगी नाशिक जिल्हा अध्यक्ष बापू मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन यशस्वी झाले. यावेळी नाशिक जिल्हा सचिव स्वप्नील आहिरे, जिल्हा सहसचिव शुभानंद देवरे, देवळा तालुका अध्यक्ष भूषण आहिरे, उपाध्यक्ष पवनकुमार देवरे, तालुका सचिव दीपक सूर्यवंशी, तालुका सहसचिव लखन गरुड, संदीप बच्छाव, राहुल बुजवा, प्रकाश शिंदे इत्यादी कर्मचारी आंदोलनाप्रसंगी उपस्थित होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.